प्रेक्षकांनो नमस्कार. तर आपण बघतोय lagnanantar hoilach premचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला मानिनी इथे ओरडते काव्यावर आणि विचारते तिला, कधी झाला तुझ्यावर हल्ला? तर काव्या पार्थकडे बघते, तर पार्थकडे बघू नकोस असं म्हणून मानिनी म्हणते आणि मला सांग कधी झाला हल्ला तुझ्यावर, असं ओरडून ओरडून बोलते परत. आणि मग काव्या काही बोलत नाही, म्हणते माझ्याकडे बघ आणि बोल असं परत एकदा सांगते. आणि प्रेक्षकांनो काव्या गप्पच उभी आहे बरं का तिथे अजूनसुद्धा. पार्थ बोलायला जातो आई असं म्हणून, तर लगेच मानिनी ओरडते आणि म्हणते मग तू सांग, तुला सगळं माहिती आहे ना, तूही सांगितलं नाहीस, बोल, हिलाही एक अक्कल नाही आहे, तुला लपवाछपवीची गरज काय कधीच सवय नव्हती, का लपवलंस तू? आणि वसुंधरा आत्ता कशी बघते बघा. आणि मग त्याच्यानंतर काव्या म्हणते नाही नाही मानिनी काकू, हे बघा तुम्ही प्लीज शांत व्हा, याच्यामध्ये पार्थची काही चूक नाही आहे, मीच अडखळत बोलते ती की मीच त्यांना सांगितलं होतं की तुम्हा कुणाला सांगू नका, मी सांगते तुम्हाला सगळं काही झालं ते. आणि मग तो जो काही प्रसंग होता काव्याला जसं मारायला आला होता तो दीपक, हल्ला झाला होता, तो प्रसंग काव्या इथे सांगते प्रेक्षकांनो हळूहळू. आणि मग त्याच्यानंतर बघा प्रेक्षकांनो कसं होणार आहे ते. आणि ते सगळं ऐकून शॉक होते, तिला धक्काच बसतो खरं तर. आणि मग त्याच्यानंतर पार्थ पण सगळं ते गोष्ट घडलेल्या असतात ते ऐकत असतो. आणि मग मानिनी परत काव्याला इथे म्हणते, एवढं सगळं या घरात झालं आणि तुम्हाला सांगावं असं वाटलं नाही का तुला, असं म्हणते. कारण ती सगळं सांगते ना की मी सांगितलं होतं पार्थला, तर पार्थ पण विचारतो तुलाही, तुम्हाला कळतंय का, तुम्हाला दोघांना काय तुम्ही करून बसलाय ते न सांगून, असं ओरडून बोलते. हिला एक अक्कल नाही आहे, तुलाही कळत नाही का पार्थ, असं म्हणून परत पार्थला ओरडत असते. तर वसुआत्या हे सगळं ऐकून ना विचार करते. तर इकडे मिथून म्हणत असतात वहिनी जाऊ द्या, मुलं मोठी झालीत. मग लगेच मानिनी म्हणतात हो मुलं मोठी झालीत, लग्न आहे बरोबर झालं त्यांचं, लग्न झालेत, सगळं बरोबर आहे, पण आता हे आमच्यापासून काही लपवू शकतात पण आपण शांतच राहायला पाहिजे, असं एकदम बोलतात मानिनी. आणि मग त्याच्यात तुला तुझ्या घरी जर का असं सगळं झालं असतं तर तू लपवलं असतंस का, असं का मानिनी विचारतात आता काव्याला. आणि मग त्याच्यानंतर काव्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तर नसतं, तुझ्या आई वडिलांपासून लपवलं असतंस का हे सगळं, असा प्रश्न विचारतात ते. काव्या तुला काय वाटतं, तू जर का सांगितलं असतंस तर काय केलं असतं, मी दंबून ठेवलं असतं का तुला घरात, घराच्या बाहेर पडू दिलं नसतं का, असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर आता काव्या गप्पच बसले, पार्थकडे बघते आणि पार्थ पण गप्पच आहे. तुम्हा दोघांना कळतंय का तुम्ही काय केले ते, असं ओरडून विचारते मानिनीकडे. पोरखेळ वाटतो का तुम्हाला हा सगळा, असं म्हणून विचारते जोरात. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते अरे तुम्ही जर का त्याच दिवशी सांगितलं असतंस ना तर परवा ही कारवाई झाली असती, त्या दीपकवरती पकडला गेला असता तो, आणि आज जी काही नंदिनीची अवस्था झाली ना ती झालीच नसती, असं म्हटल्यानंतर सगळ्यांना त्या गोष्टीची रियालिटी कळते. मालिनी म्हणते म्हणजे आज तुझ्या ताईची आज जी काही अवस्था झाली ती फक्त तुझ्यामुळेच झाली आहे काव्या, असं ओरडून बोलते. आणि हे ऐकल्यानंतर काव्याला केवढा धक्का बसलाय बघा प्रेक्षकांनो. आणि मानिनी पण अशी शॉक होऊन बोलते, एकदम चिडून रडत बोलते. आता बघूया पुढे काय घडणार. प्रेक्षकांनो इकडे आता हा दीपक त्याच्या रूमवर आलेला आहे. त्याने नंदिनीचे फोटोज बघा कसे लावून ठेवलेत, अगदी डेकोरेशन करून लाईट वगैरे लावून असे लावून ठेवलेत फोटो.
तो त्या फोटोजवळ येतो आणि मग त्या फोटोकडे बघून असा खुनशी हसतोय तो एक वेगळ्याच प्रकारे आणि तो म्हणतो रेस्ट इन पीस नंदिनी, कारण त्याला आठवतं की त्याने कसं नंदिनीला प्रपोज केलं होतं आणि त्यावेळेला नंदिनीने कशी त्याला थोबाडीत दिली होती, हे सगळे प्रसंग त्याला आठवतात. तो जाम चिडलाय बरं का आणि वेडी आहेस तू नंदिनी असं तो म्हणतोय. माझं प्रेम स्वीकारून जर का तू गुलाब घेतला असतास ना तर आज तू जीवे मरण्याची वेळ आली नसती असं तो म्हणतो. इकडे मानिनीला शांत करत, आई आई तू जरा शांत हो, काव्या घाबरल्या होत्या म्हणून त्या तुला सांगू नको असं म्हटल्या, चिडू नकोस असं पार्थ तिथे मानिनीला सांगतो. तर मानिनी म्हणते हो हो मी चिडतच नाही, मी चिडलंच नाही पाहिजे, तुम्हाला फक्त माझं चिडणं दिसतंय असं त्या ओरडून ओरडून बोलतात. अगं माझी माया माझी काळजी दिसत नाहीये का तुम्हाला असं ओरडून म्हणतात त्या. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात अरे हिला त्या दिवशी जर काही झालं असतं तर, असा प्रश्न त्यांनी विचारला आणि काव्या चमकून बघते त्यांच्याकडे. तर मानिनी खूपच रडतायत बरं का प्रेक्षकांनो, त्या नंदिनीला काही झालं असतं तर असं म्हणून म्हणजे त्यांना खूप त्रास होतो या गोष्टीचा. आणि मग त्या म्हणतात या दोघींची जबाबदारी आहे रे आपल्यावर पार्थ असं म्हणून रडतात. तर काव्या बघत राहते पार्थकडे आणि पार्थ काव्याकडे आणि तो सॉरी असं म्हणतो. तर फक्त तेवढ्या प्रेक्षकांना वसू आत्या बोलेल, गप्प राहील ती वसू आत्या कसली, ती म्हणते अगं रे पण पार्थ मी तर घरातच होते ना, मला कोणी का नाही सांगितलं असं वसू आत्या विचारते. तेव्हाच काहीतरी कळलं असतं ना तेव्हा मी किंवा विक्रमने ना पोलिसांना फोन केला असता, बोलवून घेतलं असतं इथे, असं सगळं आता वसुआत्या बोलतात. आणि पार्थ वसुआत्याकडे बघत राहतो. तर मानिनी म्हणतात हे आज कॉन्फरन्समध्ये आहेत, त्यांना जर काही तिथे कळलं तर असं म्हणून. तर लगेच काव्या म्हणते नाही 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 काकू काकू तुम्ही जर असं शांत व्हा ना प्लीज, शांत व्हा तुम्ही असं ओरडत म्हणते ती. आणि मग त्याच्यानंतर काव्या पुढे म्हणते जे काही वागले ना मी त्याच्यासाठी परत एकदा सॉरी म्हणते मी तुम्हाला असं म्हणते आणि प्लीज प्लीज असं म्हणते ती. आणि मग तिच्या चेहऱ्यावरनं मानिनी हात फिरवतात, प्रेम जे काळजीनं हात फिरवतात आणि म्हणतात आणि हो प्लीज विक्रम काकांना कोणी यातलं काही सांगू नका असं म्हणते काव्या परत. आणि मग त्याच्याकडे मानिनी बघत राहतात. काव्या म्हणते ते घरी परत आले की मी स्वतःहून त्यांना सगळं सांगेन असं ती म्हणते. आणि मग उगाच त्यांना तिकडे टेन्शन नको असं काव्या बोलते. आणि मग तेवढ्यात मिथून म्हणतो की काव्या जर दीपक इतका पुढं गेला असेल ना तर त्याला वेळीच मागे ओढलं पाहिजे असं मिथून इथे म्हणतो. आणि प्रेक्षकांना सगळे त्याच गोष्टीचा विचार करतात, पण वसू आत्याचा चेहरा मात्र घाबरलेला आहे, तो का ते तुम्हाला कळेलच. त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा, कारण वसू आत्याची कशी बंबेरी उडाली आहे ना ती आपल्याला कळेल. तर इकडे जीवा पण तेच वाक्य म्हणतोय की त्याला फक्त आता मागे ओढणार नाही तर त्याला कायमचं मातीत गाडणार असं म्हणतो. आणि यावेळी ना नंदिनीचा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय त्याने असं तो चिडून बोलतो. आणि बिचाऱ्या नंदिनीकडे बघतो तर नंदिनी अशी की नाही अशी गुंगीत आहे. तर लगेच पार्थ पण इकडे तेच म्हणतोय, तो फक्त नंदिनीच्या जीवावर नाही तर काव्याच्या जीवावर सुद्धा तो उठलेला आहे असं म्हणतो. आणि म्हणतो इतके दिवस तो आमच्या हातून सुटला होता आणि आता तो नाही सुटणार असं म्हणून ना पार्थ चिडून नाही वरती जायला लागतो का जीवाकडे. पार्थ म्हणत असतो त्याला आता कायमची अद्दल घडवायची वेळ आली असं. आणि काव्यासुद्धा तिथेच उभी राहिले. प्रेक्षकांनो काय करतील हे दोघं मिळून, कारण बघा दोघांचा राग केवढा आहे ते.
तर काव्याला मानिनी धीर देतात आणि दोघी एकमेकींना असं चिकटून उभ्या राहिल्यात. तर जीवासुद्धा तेच विचार करतोय, फक्त अद्दल नाही घडवणार, त्याला कायमचं सरळ करून सोडणार आहे. आणि लगेच पार्थ पण येऊन म्हणतो त्याच्याजवळ, तू एकटा नाही आहेस या सगळ्यामध्ये, आपण दोघं आहोत. आता हे दोघं फक्त तुझ्या एकट्याचं नाही आहे, आपल्या दोघांचं आहे हे युद्ध, असं म्हणून सांगतो पार्थ. आणि दाखवून देऊ त्याला आपण काय आहोत ते. आपल्या माणसांकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याला आपण सरळ करून टाकतो. तर लगेच जीवा पण म्हणतो सरळ तर करायचंच आहे, पण म्हणजे जे आपल्या वाकड्यात शिरायची हिंमत नाही करणार तो परत, असं म्हणतो. दाखवून देऊया आपण त्याला की देशमुख एकच वार करतात आणि तो शेवटचा वार असतो, तो आरपार असतो वार तो. पार्थ म्हणतो की तो आता सुखाची झोप घेत असेल, तर जीवा म्हणतो पण तू उद्याची सकाळ त्याची शेवटची सकाळ असेल, असं दोघांचं बोलणं चाललं आणि दोघं हा एकमेकांना हात मिळवतात आणि त्या दोघांना असं हात मिळवलेलं काव्या दारातून बघते. प्रेक्षकांनो काय होईल पुढे, काव्या या सगळ्यावर कशी रिॲक्ट करेल? तर इकडे वसू आत्यांना उठल्या दुसऱ्या दिवशी सकाळी आणि त्या घाबरून ना इकडून तिकडून इकडून तिकडून फेऱ्या मारतायत. म्हणतायत खरं तर नंदिनीच्या बाबतीत जे काही घडलं, त्या दीपकने तिच्यावरती जो काही हल्ला केला त्याच्यात माझा काही हात नाहीच आहे. हा म्हणजे एक वेळ होती की मी जेव्हा मी स्वतः त्या दीपकला त्या नंदिनीला लग्नातून किडनॅप करायला सांगितलं होतं, पण त्यानंतर खरं तर माझा आणि त्याचा काही संबंध नाही आहे असं वसुआत्या विचार करते. तोपर्यंत तिकडनं ना रम्या आल्या आणि वसुआत्या दचकल्यात. आणि आता बघा प्रेक्षकांनो, रम्याचं आणि वसुआत्याचं बोलणं काय होतं ते, कारण वसुआत्या विचार करत असतात की हे प्रकरण माझ्यावर शेकणार नाहीत ना. तर लगेच मूर्ख आहेस का रम्या तू, हात का लावलास, घाबरले ना मी. तर रम्या म्हणते अगं पण झालंय काय घाबरायला. तर वसुआत्या ते मी ते मी म्हणजे लगेच रम्या विचारते म्हणजे नक्की काय बोलायचंय तुला, अगं तू सकाळी सकाळी अशा फेऱ्या मारतेस, तुझं काही पोट वगैरे दुखतंय का, काही खराब झालंय का? तर वसुआत्या म्हणते नाही गं तसं काही नाही आहे. रम्या विचारते मग काय झालं, काय झालंय सांग ना तू, डोळे बघ तुझे कसे आहेत ते, अगं थकल्यासारखे दिसत आहे, तू झोपली नाहीस का गं, म्हणजे झोप झाली नाही का रात्री? तर वसुआत्या म्हणते नीट झोप व्हायला आधी झोप तर लागायला पाहिजे ना, आणि जरा डोळा लागला की मी दचकून उठत होते, रात्रभर हेच चालू होतं माझं. तर रम्या विचारते झालंय काय असं दचकून उठायला? तर वसुआत्या म्हणते नाही अजून तसं काही झालं नाही आहे, पण होणार आहे असं म्हणते. आणि मग रम्या पण विचारात पडले की नेमकं काय होणार आहे, अगं काय होणार आहे? तर तू विसरलीस ना रम्या, मी तुला काल काय सांगितलं होतं ते. तर रम्या विचारते काय? तर वसुआत्या म्हणते मी तुला हे नव्हतं का सांगितलं की नंदिनीवरती जो काही अटॅक झाला त्याच्यानंतर पार्थ आणि जीवाने शपथ घेतली आहे की आज ते दीपकला मारायला जाणार आहेत म्हणून. आणि मग हे सगळं ऐकून ना आणि ते खरंच दोघे दीपक मारायला गेले तर असं वसुआत्याला प्रश्न पडलाय. तर रम्या हसायला लागते, <laughs> आई काय असं म्हणते ती, आणि काय आहेस तू? तर वसुआत्या म्हणते काय आहे हसतेस काय तू, हसू नाही तर काय करू, अगं हे बघ तू काही म्हणते काही म्हणतील ते, जर का म्हणाले उद्या की आम्ही हे जर लग्न मान्य केलंय तर ते खरंच असं होणार आहे का? तर रम्या अगं पण असं वसुआत्या विचारते. तर रम्या म्हणते आई तुम्हाला काय सांगितलं होतंस काल, की नंदिनीवरती हल्ला झाला म्हणून ते दोघं असे चिडले होते, पेटून उठले होते म्हणून. तर वसुआत्या म्हणते की हो खरंच. अगं रम्या म्हणते त्याच रागाच्या भरात ते असे बडबडले असतील, प्रत्यक्षात तसं काही होणार नाही, मी तुला लिहून देते हवं तर, असं रम्या म्हणते. आणि जीवा नंदिनीसाठी आणि पार्थ काव्यासाठी त्या दीपकला मारायला जाणार नाहीत असं रम्या म्हणते. तर वसुआत्याला जरा बरं वाटतंय. प्रेक्षकांनो, वसुआत्याला बरं वाटतंय ते शेवटपर्यंत बरं वाटतंय का बघूया आता, कारण तसं होणार आहे का प्रत्यक्षात. आता काव्याची सकाळ झालेली आहे. काव्या इकडे झोपून उठते, तिच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे ते सूर्याची किरणं पडलेत आणि तिथे अडवायला पार्थ नाही आहे. तर ती उठून बघते तर पार्थ कुठे गेला असा प्रश्न तिला पडला, कारण पार्थ बेडवर नाही आहे. तर इकडे नंदिनीची पण सेम अवस्था आहे, नंदिनीला पण जाग आली आहे, ती उठून बसते बेडवर आणि ती इकडे तिकडे बघते, म्हणजे खाली काव्या जीवाच्या जागाकडे बघते तर जीवा तिथे नाही आहे, त्यामुळे जीवा कुठे गेला हा प्रश्न त्या नंदिनीला पडला. बघूया आता या दोघींना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर मिळू देत असं म्हणायला हरकत नाही, कारण ते दीपकच्या मार्गावर गेले ते मानिनी सांगणार आहेत त्यांना. बघूया कधी सांगतायत ते आणि नेमकं वसुआत्याची भानगड काय होते ते. तर जीवा आणि पार्थ बघा दोघं जण कसे रागारागामध्ये अगदी तावा तावाने बाहेर पडलेत. जीवा गाडी चालवतोय आणि त्याच्या स्पीड बघून ना तो केवढा रागात आहे हे आपल्याला कळू शकेल. आणि आता बघा पुढे काय घडणार आहे ते. गाडीत म्हणतो आज हा दीपक आपल्या हातून सुटणार नाही असं म्हणून गाडी चालू करून निघून जात आहेत. प्रेक्षकांनो, वसुआत्या रम्याला विचारते की तुला खरंच असं वाटतंय ना रम्या की पार्थ आणि जीवा दीपकला मारायला नाही जाणार? तर नाही जाणार आई, तू आता हे सगळं थांबव बघू असं रम्या म्हणते. तू इकडे असं म्हणते आणि काय करतेस तू? तर ही सगळी निगेटिव्हिटी मी ना फेकून दिले, आता निगेटिव्हिटी केली आहे तर take a deep breath and said good morning. तर लगेच वसुआत्या पण गुड मॉर्निंग म्हणते आणि मग तिकडनं गुड मॉर्निंग असं म्हणत अजून एक आवाज येतोय, अरे वा साक्षात कल्पना मॅडम, बघतेस का काय सूर्य कुठे उगवलाय आज असं म्हणते. तर अहो काय वसुआत्या तुम्ही, तर वसुआत्या ओरडायला चालू करते, म्हणते काय वसुआत्या काय वसुआत्या, कुठे होतीस तू इतके दिवस आ? आणि काय का कल्पना, आमचं घर म्हणजे काय तुला धर्मशाळा वाटते का, आओ जाओ घर तुम्हाला असं म्हणत. तर रम्या म्हणते आई आई अगं ऐकून घे कल्पना, तू जाऊ दे, तू काय तुझं काय आहे, तू काय करायला आली आहेस, लॉन्ड्रीचे कपडे घ्यायला आली आहेस ना, तर हा ते बघ तिकडे आहेत, जा घे जा असं म्हणून सांगते कल्पनाला. आता रम्या जा ना तिकडे ठेवले तसं म्हणून वसुआत्या पण ओरडते. बघा प्रेक्षकांना आता बघा पुढे होतोय, ए रम्या अगं ऐक ना, तुला खरंच असं वाटतंय ना मनापासून की ते दोघं दीपकला मारायला जाणार नाहीत? तर रम्या म्हणते काय आहे थांबव आता, तेच तेच तुझं चाललंय. आणि मग रम्याचं लक्ष जातं बकेटकडे, तर त्या बकेटमध्ये ना पार्थचा शर्ट असतो. तर त्या रम्या तो शर्ट उचलते आणि म्हणते आई हे बघ, आता हे बघ हा शर्ट कुणाचा आहे, तर हा पार्थचा शर्ट आहे. पार्थचा शर्ट आता काय पार्थ धुवायला लॉन्ड्रीसाठी काव्या काढून देईल का? तर वसुआत्या म्हणते नाही म्हणून, म्हणजे पार्थ घरातच आहे असं सांगते तो, पण आता की नाही ताई असं म्हणत कल्पना येते बरं का बोलायला पुढे. आणि आता कल्पना जे काही सांगते ते ऐकून ना वसुआत्याची भंबेरी आजी चांगली सोडणार आहे, कारण कल्पना सांगते पार्थदादा मगाशीच बाहेर गेले. तर वसुआत्या विचारते बाहेर गेलाय म्हणजे? तर रम्या म्हणते एक मिनिट कल्पना, तो बाहेर गेलाय म्हणजे हे कपडे कुणी दिले, काव्याने दिले का? तर इकडे कल्पना म्हणते हो ती काव्याताईनेच कपडे दिलेत काढून असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर रम्या पुढे प्रश्न विचारते ठीक आहे ना आई, आणि म्हणते आज काव्याने कपडे काढून दिले लॉन्ड्रीसाठी, what a big deal असं म्हणते. आणि आज ऑफिसमध्ये मोठं प्रोजेक्ट आहे त्यासाठी तो गेला असेल ऑफिसमध्ये लवकरमध्ये. तर लगेच कल्पना म्हणते अहो नाही ते आता बघा पुढे सांगते पार्थदादा ऑफिसला घेऊन जातात ना तशी गाडी घेऊन नाही गेले ते, त्यांच्या हातात ती गाडी नव्हती. वसुआत्या लगेच विचारते मग तू काय बघितलंस, घाबरून विचारते. आणि मग कल्पना सांगते मी बघितलं की पार्थदादा आणि जीवादादांना अगदी तावा तावाने दोघे बाहेर निघून गेले, इतक्या रागात मी त्यांना कधीच पाहिलं नव्हतं असं कल्पनाने बातमी पुरवलेली आहे बघा दोघांकडे. असं वाटत होतं ना की दोघं ना कुणाला तरी मारायला चाललेत. आणि मग वसुआत्या हे ऐकून आणखीनच घाबरते बरं का तिकडे. आणि मग ती काय करते बघा प्रेक्षकांनो, कुठे गेले असतील ही दोघं जण असा विचार तिच्या मनामध्ये येतोय. तर प्रेक्षकांनो बघा ते खरंच खूप रागामध्ये निघून गेलेत हा दोघं जण. ते दोघं जण सध्या तरी पोचलेत आता आनंद निवासला, कारण आनंद निवासमधनंच पत्ता मिळणार ना त्या दीपकचा. तर इकडे ती ताई सांगत असते फोनवर कुणाला तरी नंदिनीचा फोन लागत नाही आहे केव्हापासून, इथे आनंद निवासमध्ये तोडफोड झालेली आहे, रात्री कोणीतरी घुसलं वाटतं इथे, तर त्यालाच शोधायला आलोय आम्ही असं म्हणून जीवा एंट्री घेतोय. अरे जीवा असं म्हणून नंदिनीचा फोन लागत नाही आहे, नंदिनी कुठे आहे? तर जीवा सांगतो काल नंदिनीवरती हल्ला झाला असं म्हणून, ही सगळी तोडफोड तेव्हाच झाली असं तो सांगतो परत एकदा. अरे देवा असं म्हणत ती आता कुठे आहे ती, कशी आहे ती? तर जीवा म्हणतो ती बरी आहे आता, पण हे सगळं ज्याने केले ना त्या दीपकला आम्ही शोधायला आलोय असं म्हणून. तर दीपक कोण दीपक? तर तोच जो इथे आनंद निवासमध्ये काम करायचा, तर त्या नालायक माणसाला तर आम्ही हाकलून लावलं होतं. पार्थ म्हणतो त्याला अजून अद्दल आलेली नाही आहे, आज त्याला आमचा चांगलाच दर्शन घडणार आहे असं म्हणून, त्या माणसाला अजिबात सोडू नका, चांगले अद्दल घडवा असं सांगते. पण ती आम्ही घडवणारच आहोत, त्यासाठी ना ॲड्रेस आणि नंबर पाहिजे. तर इकडे ती ताई त्या रजिस्टरमधनं त्या दीपकचा ॲड्रेस काढून देत असते. तर जीवाला तेवढा पण थारा नाही आहे बरं का प्रेक्षकांनो, तो डायरेक्ट ना त्या ॲड्रेस त्यांना लिहून घेण्यापेक्षा पानच फाडून आपल्या हातामध्ये घेतोय तो. आणि आता पान फाडून घेतलेलंच आहे त्याने. तर आता दोघं जण चाललेत त्या दीपकला शोधायला. ते इतक्या घाई गडबडीमध्ये तिथनं निघून जात आहेत की त्या बायका बॉक्स वगैरे बाजूला ठेवत आहेत, तिथे त्यांना ढकलूनच पुढे निघून जातात. जरासं ऑड वाटलं, पण त्यांचा राग एवढा डोक्यात आहे की त्या पुढे मागे काहीच बघत नाही आहेत. बघूया पुढे वसुआत्या आणि रम्याचं काय बोलणं चालू आहे ते. पण हळूच हाक मारते वसुआत्या म्हणून, तर वसुआत्या दचकून अशी हा हा करून म्हणते ते कपडे घेतलेस ना तर तू जा आता असं म्हणत त्या कल्पनाला अक्षरशः वसुआत्या की नाही रूममधनं बाहेर काढते, दरवाजा घट्ट अशी लावून घेते, हो बाहेर हो बाहेर असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर रम्याकडे ते तावातान म्हणते बघितलंस ना तू, अगं पार्थ आणि जीवा खरंच गेलेत त्या दीपकला पकडायला, मारून टाकतील ते, आणि तू मारे लिहून द्यायला निघाली होतीस की ते असं काही करणार नाहीत, बाहेर जाणार नाहीत म्हणून.
होतं असं कधी कधी, अंदाज चुकतात माणसाचा असं रम्या म्हणते. अगं पण करू दे ना त्यांना हवं ते असं रम्या म्हणते. मारू देत त्या दीपकला असं पुढे म्हणते. तू कशाला घाबरतेस? आणि मग त्याच्यानंतर मूर्ख आहेस का तू रम्या, मारू देत का त्या दीपकला, अगं विसरलीस का तू असं आता वसुआत्या बोलायला चालू करते. म्हणते रम्या तुझ्या पार्थशी लग्न व्हावं म्हणून मी स्वतः त्या दीपकला सांगितलं होतं की लग्नातून नंदिनीला किडनॅप कर असं सांगितल्यानंतर रम्या आता खरंच घाबरले बरं का प्रेक्षकांनो, कारण रम्याला ते आठवलंय की त्यांचा वसुआत्याचा प्लॅन होता लग्नाच्या वेळेला ती विचारत असते ते. आणि आता प्रेक्षकांनो रम्या पण घाबरली आहे. मग रम्या आता विचार कर जरा असं इकडे वसुआत्या बोलायला चालू करते. म्हणते तो दीपक जर का पार्थच्या आणि जीवाच्या हाती लागला तर ते म्हणजे त्याला मारतीलच खरंच, आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो धडपड करणार, हातपाय मारणार. आणि अशा ह्याच्यामध्ये तर दीपक जर काही तो बोलून बसला तर, आणि समज त्यांना कळलं, पार्थ आणि जीवाला कळलं की नंदिनीला लग्नामध्ये किडनॅप मीच करायला सांगितलं होतं तर प्रेक्षकांना इकडे जीवा त्याच्या मित्राला फोन लावतो आणि म्हणतोय की आजपर्यंत मी तुला कामासाठी कधी फोन लावला नव्हता, पण आज मी तुला कामासाठी फोन लावला आहे, पण आज करतोय कारण काम तितकंच महत्त्वाचं आहे असं म्हणून तो पोलीस मित्र आहे. अरे बस काय जीवा, मी जगासाठी इन्स्पेक्टर विकास असलो तरी तुझ्यासाठी मित्र विक्याच आहे आणि आपण जिगरी मित्र आहोत, तू म्हणशील ते मी करीन, सांग काय करायचं आहे, काय झालं आहे. तर जीवा सांगतो माझ्या बायकोवरती अटॅक झाला असं म्हणून. आणि मग तो जी काही सगळी स्टोरी आहे ती त्या इन्स्पेक्टर मित्राला आपल्या सांग. तर प्रेक्षकांना इकडे रम्या पण आता अरे बापरे असं म्हणते, कारण तिला त्या परिस्थितीची जाणीव होते. ती म्हणते म्हणजे तुला काय वाटतंय की दीपक काय करेल असं विचारते ती वसुआत्याला. तर वसुआत्या म्हणते तो काही करू शकतो, तो विकृत डोक्याचा माणूस आहे, तो वाटेल ते करू शकतो. अगं स्वतःच्या जीव वाचवण्यासाठी तो पार्थ आणि जीवाला हेही सांगू शकतो की नंदिनीला किडनॅप करण्यामागे मी होते असं म्हणून. आणि मग वसुआत्याची चांगलीच इथे एक भंबेरी उडाले आणि हे जर का जीवाला आणि पार्थला कळलं ना तर मात्र मग रम्या असं म्हणून सगळं संपलं असं म्हणतात दोघी जणी, सगळं संपलं, ती दोघं आपल्याला घराबाहेर काढतील सगळेच, ही भीती रम्याला पण वाटते प्रेक्षकांनो. त्यामुळे ती काहीच अशी रिॲक्ट करते, अरे देवा असं म्हणते. हे म्हणजे असं झालं की आपलीच पापं ना आपल्या समोर डोळ्यासमोर आली आहेत असं झालं. नाही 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 आई आई हे बघ, खरंच जर का असं झालं ना तर आपल्या दोघींना हकलून लावतील गं हे सगळे घरामागे असं इकडे रम्या म्हणते. आणि वसुआत्या टेन्शन घेते आणि आपल्या तेव्हा थांबायला पण कोणी नसेल असं रम्या म्हणते इकडे. तर वसुआत्या खरंच घाबरले आणि म्हणते नाही नाही मी असं होऊ देणार नाही असं म्हणते. आणि ती दोघं जणं पार्थ आणि जीवाना त्या दीपकपर्यंत पोहोचण्याआधीच ना मलाच त्या दीपकला सावध करावंच लागेल असं इकडे वसुआत्यांनी ठरवलंय. जीवाचे मित्र ते पोलीस इन्स्पेक्टर तिकडनं म्हणत असतात त्या हरामखोराची हिंमत कशी झाली वहिनींवर हल्ला करण्याची असं म्हणून, तर तू थांब आत्ताच मी येतो, आपण त्याची चामडी सोलूया. तर इकडे जीवा म्हणतो नाही नाही तू काय करू नकोस, मी तुला त्याचा नंबर पाठवतोय, मला त्याचा आत्ताच्या आत्ता लाईव्ह लोकेशन पाठव. तर हे बघ जीवा आपण लिगली जाऊ, तू उगीच कायदा हातात घेऊ नको. तर जीवा म्हणतो ऐक ना मी काही करणार नाही, मला फक्त त्याचं लाईव्ह लोकेशन पाठव प्लीज, जीवा ऐक माझं. तर लगेच जीवा लगेच म्हणतो तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे, मला काहीही करून तो दीपक हवा आहे असं आता जीवाने अल्टिमेटली सांगितले. आता तो दीपक इकडे म्हणतोय नंदिनी आज तुझा जीवा तुझ्या फोटोसमोर बसून रडत असेल तो, मला होकार दिला असतास तर तू आज तुझ्यावर ही वेळ आली नसती असं तो दीपक इकडे म्हणतोय. आणि तोपर्यंत दीपकचा फोन वाजतोय अर्थातच वसुंधराने त्याला फोन केला, म्हणजे वसुआत्याने फोन केला. गुड मॉर्निंग वसुंधरा मॅडम असं तो म्हणतो. सॉरी, तुम्हा देशमुखांसाठी आज बॅड मॉर्निंग असेल नाही का? अहो पण तुम्ही तर खुश असाल नाही का, कारण खूप आधी तुम्ही मला जे काम दिलं होतं ते मी आता पूर्ण केलं आहे असं तो सांगत असतो. सॉरी हा, माझ्यामुळे तुम्हाला सुतक लागलं असं म्हणतो. बाय the way, नंदिनीची शोकयात्रा निघाली का तो विचारतो. तर लगेच वसुआत्या म्हणते अरे मूर्ख माणसा, शोकयात्रा तिची नाही तुझी निघणार आहे असं म्हणून वसुआत्या त्याला सावध करते. तर इकडे तू आता लाईव्ह लोकेशन पाठवणार आहेस का असं जीवा म्हणतो. तर जीवाला लोक पाठवायला तो मित्र तयार झाला आहे आणि बाकीचे सोर्सेस पण कामाला लावतो असं त्यांनी सांगितलं आहे. तर पार्थ इकडे म्हणतो की आपण या पत्त्यापासून सुरुवात करूया. तर त्याच्यानंतर जीवा म्हणतो तो इथे नसेल, तो सतत डसणारा साप आहे, नक्कीच कुठला तरी बिळात लपून बसला असेल तो असं जीवा इकडे पार्थला म्हणतो आणि दोघं पण तोच विचार करतायत. तर प्रेक्षकांनो, पार्थ आणि जीवाला तो दीपक सापडेल का? कारण उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो तो दीपक पळून जाताना दिसतोय आपल्याला. आणि बघूया आता कसं पुढे काय घडणार आहे ते. वसुआत्या त्याच्याच प्लॅनमध्ये अडकते का नाही ते आपल्याला बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण इकडे मानिनी विचारते पार्थ आणि जीवा कुठे गेले तसं म्हणून मानिनीला वसुआत्या विचारते. तर मानिनी सांगते की ते दीपकच्या मार्गावर गेलेत. आणि वसुआत्या म्हणते की तो माणूस चांगला नाही आहे, सणकी डोक्याचा माणूस आहे, तो विकृत आहे. आणि काव्या वसुआत्याला विचारते की पण हे सगळं तुम्हाला कसं माहिती म्हणून. आणि वसुआत्याचं ततपप होते. बघूया काव्या ह्या प्रश्नाचं उत्तर शोधून काढेल असं वाटतंय. काय होतंय जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत.